स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
गांजा विक्री करणाऱ्या सराईत अटकेत, 1,73,000चा मुद्देमाल हस्तगत. गांजा विक्री करणाऱ्या सराईत आरोपीस सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने एकूण 1,73,000 रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले असून अरिहंत राजगोंडा पाटील असे संशयित आरोपीचे नाव आहे. सांगली शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत घडणारे चोरी, घरफोडी व गंभीर गुन्ह्यांचे घटनास्थळी लागलीच भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे तसेच लोकसभा निवडणुका 2024च्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार व पोलीस अंमलदार हे पोलीस ठाणे हद्दीत घडणारे गंभीर गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचा कसून प्रयत्न करीत आहेत. दिनांक 18 जून 2024 रोजी अरिहंत राजगोंडा पाटील, वय वर्ष 32, राहणार जैन मंदिरजवळ, कोथळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर हा सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील सांगलीवाडी टोल नाक्याजवळील शुभमंगल कार्यालयाजवळ सांगलीवाडी येथे गांजा विक्री करण्याकरता येणार असल्याची गोपनीय बातमी बातमीदारांमार्फत मिळाली. बातमीप्रमाणे जाऊन निरीक्षण केले असता तेथे एक व्यक्ती व त्याच्याजवळ एक पांढऱ्या रंगाची कापडी पिशवी असल्याचे दिसले. त्यावरून मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर व्यक्तीचा संशय आल्याने बातमीची खात्री करण्यासाठी त्याच्याजवळ जाऊन त्या व्यक्तीस ताब्यात घेतले. त्याच्याजवळ एकूण 4 किलो 398 ग्रॅम वजनाचा 84,000 रुपये किमतीचा गांजा व एक लाल काळी रंगाची बजाज कंपनीची पल्सर 220 F model असल्याचे मोटरसायकल व दोन विवो कंपनीचे मोबाईल फोन असा एकूण 1,73,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संजय मोरे, पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, police head constable Sandeep Patil, Machhindra Barde, Sachin Shinde, police constable Santosh Galve, Gautam Kamble, Sandeep Kumbhar, Sumit Suryavanshi, Prithviraj Koli, Yogesh Satale यांच्या पथकाने केली. या संशयित आरोपीस या गुन्ह्यात अटक केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सागर गोडे, सांगली शहर पोलीस ठाणे हे करीत आहेत.